नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थ कारमध्ये असतात. पार्थ गप्प असतो, शांत असतो. काव्या त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करते. काव्या म्हणते, पार्थ अहो बोला ना काहीतरी. अहो लग्न झाल्यानंतर काल पहिल्यांदा मी शांत बघते तुम्हाला, प्लीज बोला ना पार्थ. पार्थ काहीच बोलत नाही. काव्या विचारते, मी गाणी लावू का? गाणी ऐकल्यानंतर तुम्हाला बोलावं असं वाटेलच ना. पार्थ आता खूप झाला, बोला ना काहीतरी हो, आता क्लास पण येईल. पार्थ प्लीज बोला, काहीतरी बोला. पार्थ गप्पच असतो आणि तो क्लास सोडून गाडी पुढे घेतो. काव्या म्हणते, अहो पार्थ माझा क्लास मागे गेला, तुम्ही गाडी कुठे नेताय? पार्थ म्हणतो, रोज तुम्ही जिथे जाता ना क्लासच्या नावाखाली तिकडे नेतोय गाडी. पार्थ बागेजवळ गाडी आणतो, ती गाडी थांबवतो आणि बेंचवर जाऊन बसतो. पार्थ विचारतो, रोज इथेच येऊन बसता ना, या बेंचवरच तुमचा क्लास असतो ना रोज? मीच मूर्ख आहे ना, वसू आत्याशी भांडलो तुमच्यासाठी. त्या जेव्हा म्हणत होत्या ना काव्या नेमक्या क्लासला जातात ना का इकडे तिकडे जातात, तेव्हा मी तुमची बाजू घेतली. मी तर पूर्ण खात्रीने बोललो होतो ना, काव्या कुठे जातात काय करतात मला सगळं माहिती असतं. मला ते आधी काही माहिती नव्हतं, पण मला काल कळलंय. काल मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले, तुम्ही क्लासला नाही इथे या बेंचवर येऊन बसता. हो ना काव्या, तुम्ही इथेच येऊन बसता ना? काव्या गप्प असते, मान खाली घालून असते. पार्थ म्हणतो, मी तुम्हाला जाब विचारत नाही कारण तो माझ्याकडे हक्कच नाही आहे ना. पण हो, इथून पुढे कधी मला तुम्ही जाब विचारण्याचा हक्क दिलात ना तरी मी तुम्हाला कधीच जाब विचारणार नाही. मी तुमचा नवरा आहे, मालक नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कुठेही जायचं असेल, काहीही करायचं असेल तर मला परमिशन विचारायची गरज नाही आहे. मला माहिती आहे तुम्ही मला नवरा मानत नाही, मित्र मानत नाही, पण मी स्वतःला तुमचा मित्र मानून घेतो आणि त्या मैत्रीमुळेच मी तुम्हाला सपोर्ट करत होतो आत्तापर्यंत. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला कलेक्टर होण्यासाठी मी तुम्हाला सपोर्ट करत होतो आणि तुम्ही काय करत होतात? तुम्ही क्लास सोडून इथे या बेंचवर येऊन बसता का? मला आत्तापर्यंत वाटत होतं काव्या उद्धट आहेत, चिडचिडी आहेत, पण अशा खोटारड्या असतील असं वाटलं नव्हतं. जसं खोटं बोललेलं मला आवडत नाही तसं तुम्हाला सुद्धा आवडत नाही असं वाटलं होतं मला. पण काव्या, शेवटी तुम्ही तेच केलं ना, माझा विश्वास खोटा ठरवला ना तुम्ही. काव्या विचार करते. तिला विक्रमचं बोलणं आठवतं. विक्रमने सांगितलं होतं की चांगुलपणाने आता काव्यानेच वागायचं. काव्या अगदी शांतपणे पार्थशी बोलते. ती पार्थला म्हणते, पार्थ असं स्वतःला त्रास करून घेऊ नका. पार्थ म्हणतो, प्रश्न त्रासाचा नाही आहे, मी याला मला फसवलं ना त्याचा प्रश्न आहे. काव्या, काल मी तुम्हाला फोन केला होता ना तेव्हा मी इथे उभं होतो आणि मी तुमच्याशी बोलत होतो. काल तुमचा फोन राहिला होता ना ऑफिसमध्ये, तो द्यायला आलो होतो. मला अनिशा भेटली, अनिशाकडे मी तुमचा मोबाईल दिला. मी त्यांना विचारलं काव्या कुठे, तर त्यांनी सारवासारव केली होती. त्या तुमची बाजू सावरून घेत होत्या, मला कळलं ते. मला तेव्हाच डाऊट आला होता, पण म्हटलं कशाला खोलात शिरायचं. मला वाटलं तुमच्या दोघींचं काही सिक्रेट असेलच.
पण काव्या, कसं असतं ना, आपले मित्र मैत्रीण मैत्रीपोटी आपल्याला पाठीशी घालतात, पण पाठीशी घालत असताना आपल्या माणसांचं काय नुकसान होते हे त्यांना कळत नाही. आणि काव्या, हाच विचार माझ्या डोक्यात आला होता आणि त्यासाठी मी इथे बघायला आलो होतो. मी बघितलं तर तुम्ही समोर बसला होतात, तुम्ही मला दिसत होतात आणि मला मीच दिसायला लागलो. तुम्हाला मदत करणारा, तुम्हाला सपोर्ट करणारा, तुम्हाला मोटिवेट करताना, तुम्हाला अभ्यास करताना झोप येत असेल तर तुम्हाला कॉफी आणून देऊ का हे विचारणारा. पण काव्या, तुम्ही काय केलं? तुम्ही खोटं बोलून माझ्या मैत्रीचा, माझ्या एफर्टचा अपमान केलात. मला एकदम लुझर असल्यासारखीच फिलिंग यायला लागली होती. काव्या शांतपणे पार्थशी बोलते. काव्या विचारते, तुमचं झाले का बोलून? मला जरा बोलायचं होतं. माझी बाजू शांतपणे ऐकून घ्याल का तुम्ही? काव्या आपली बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करते, आपली बाजू सांगण्याचा प्रयत्न करते. तर इकडे नंदिनी मिथुनला फोन लावते आणि संध्याकाळच्या पार्टीची तयारी करत असते. मानिनी तिच्याकडे येते. मानिनी विचारते, काय ग, कोणाला लिस्ट सांगत होतीस तू? जीवाला? नंदिनी म्हणते, नाही, मिथुन काकांना सांगत होते, संध्याकाळी गोडाधोडाचं जेवण करायचंय ना म्हणून. नंदिनी आनंद निवाससाठी निघत असते. मानिनी म्हणते, संध्याकाळी लवकर या, आज उशीर करू नको. नंदिनी म्हणते, हो आई, खरं तर ना आज घरी थांबून मला सगळी तयारी करायची होती, पण आनंद निवासमध्ये खूप काम आहेत म्हणून मला जावं लागते. मानिनी म्हणते, नंदिनी हे सगळं तू करते तोपर्यंत ठीक आहे, पण अगं जीवा गधडा, त्याला काही माहिती आहे की नाही? लक्षात आहे का नाही आज काय आहे ते? नंदिनी म्हणते, नाही, त्यांना काहीच माहिती नाहीये. मानिनी म्हणते, चला तू मान्य केलेस की जीवा गधडा आहे ते. नंदिनी म्हणते, नाही नाही, मी तसं काही नाही केलंय. मानिनी म्हणते, अगं मी चेष्टा केली, पण खरं सांगू का, मी जीवावरती चिडले. हा असं कसं विसरू शकतो आज काय आहे ते? एरवी तर सगळं लक्षात राहतं त्याच्या, आणि आज नेमकं काय आहे तेच विसरला. तेवढ्यात तिथे जीवा जिमवरून येतो. जीवाने ऐकलेलं असतं. जीवा विचारतो, आज काय आहे? नंदिनी मानिनी स्माईल करत एकमेकांकडे बघतात. तर इकडे काव्या पार्थशी बोलत असते. पार्थला आपली बाजू समजावत असते. काव्या म्हणते, पार्थ प्लीज माझं एकदा ऐकून घ्याल का तुम्ही? प्लीज मी काय बोलते तेवढं ऐकून घ्या आणि मला समजून घ्या. पार्थ, मी माझ्या मैत्रिणींच्या बाबतीत चूजी आहे. माझे मित्र मैत्रिणी मी स्वतः निवडते. आणि पार्थ, तुम्ही माझे मित्र नाही आहात. म्हणजे आत्ता तुम्ही माझे मित्र नाही आहात, पण तुम्ही मला तुमची मैत्रीण मानता आणि त्या नात्याने तुम्हाला एक मी गोष्ट सांगते. पार्थ, मी काव्या आहे. जोपर्यंत मला मनापासून एखादी गोष्ट वाटत नाही तोपर्यंत मी ती गोष्ट करत नाही. आणि एखादी गोष्ट मनापासून करावीशी वाटली की तर ती केल्याशिवाय मी राहत नाही. आता सध्या मला अभ्यास करावासा नाही वाटत आहे आणि म्हणून मी अभ्यास नाही करत आहे. पण जेव्हा मनापासून अभ्यास करावासा वाटेल तेव्हा मी करेन. फक्त अभ्यास नाही हा, सगळंच करेन मी. मी आत्ता तुम्हाला माझा मित्र मानत नाही आहे, पण पुढे जाऊन मला वाटलं तर. पार्थ आशेने तिच्याकडे बघायला लागतो. तो विचारतो, काय म्हणालात तुम्ही? पुढे जाऊन वाटलं तर म्हणजे काय?
काव्या म्हणते, पुढे जाऊन मला वाटलं तर मी तुम्हाला माझा मित्र मानेल सुद्धा. पार्थ खूप खुश होऊन जातो. पार्थचा सगळा राग गेलेला असतो, सगळे गैरसमज मिटलेले असतात. पार्थ, मी एकदा मैत्री केली की ती निभावल्याशिवाय राहत नाही आणि जेव्हा मी तुमच्याशी मैत्री करेल त्यावेळेस मैत्री खातीर मी तुमच्यावरती हक्क दाखवेल आणि तुम्हाला सुद्धा माझ्यावरती हक्क गाजवू देईल आणि तुमचा सगळा वेडेपणा मी सहन करेल. तुमच्यासोबत एखाद्या लहान मुलीसारखी वागेल, तुमच्यावर डोळे बंद करून आंधळा विश्वास ठेवेल आणि तुमचा माझ्यावर असलेला विश्वास कधीच तुटू देणार नाही. पार्थ खूप खुश होतो आणि पहिल्यासारखा स्माईल करायला लागतो. पार्थ विचारतो, खरंच तुम्ही असं करू द्याल? काव्या म्हणते, म्हणजे आपली मैत्री झाली तर. काव्या पुढे म्हणते, पार्थ आता तुम्ही प्रयत्न करतायत म्हणून मी माझं सगळं मनातलं सगळं बाजूला ठेवून तुमच्याशी बोलेल असं मनात धरू नका. प्लीज पार्थ, मला समजून घ्या. पार्थ म्हणतो, ठीक आहे बालिके, तुम्ही तुमचा धर्म पाळा, आम्ही आमचा धर्म पाळू. तुम्ही हवं तेव्हा स्वतः मैत्रीचा हात पुढे करा, आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवू. काव्या स्माईल करायला लागते. काव्या म्हणते, हा बालिशपणा, ह्या बालिशपणाबद्दल मी सतत बोलत असते. हा बालिशपणा जर कमी केलात ना तुम्ही तर बाकी सगळं एकदम ठीक आहे. पार्थ तिच्याकडे बघत राहतो आणि काव्या तोंड फिरवून घेते आणि स्माईल करत असते. पार्थ म्हणतो, काव्या हसताना तुम्ही अजून छान दिसता, अशाच हसत राहा तुम्ही, बाकीच्या वेळेला असता तुम्ही नख काढलेली मांजर. काव्या ते ऐकते. काव्या विचारते, काय म्हणालात तुम्ही? पार्थ म्हणतो, काही नाही, मी म्हणालो हसत राहा. काव्या म्हणते, काय त्याच्यानंतर काहीतरी म्हणालात ना तुम्ही? पार्थ म्हणतो, कुठे काय, काहीच नाही. काव्या म्हणते, पार्थ देशमुख तुम्ही हे तोंडातल्या तोंडात पुटपुटत असता ना, त्याने तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला फक्त ऐकायला आलं, बाकी कोणाला काही ऐकू आलं नाही, पण मला सगळं ऐकू आलेलं असतं. काय म्हणालात मला तुम्ही? मांजर ना? ठीक आहे, मी मांजर. आणि तुम्ही काय हो, तुम्ही कोण आहात? तुम्ही पण देशमुखांचा बोकाच आहात, आणि तेही आर्किटेक्ट बोका, आणि तो पण साधा सुद्धा बोका नाही, भारतातल्या टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक बोका. पार्थ मोठमोठ्याने हसतो. पार्थ म्हणतो, छान आहे, आवडलं मला, मी बोका, आर्किटेक्ट बोका, आणि तुम्ही नख काढलेली मांजर. पार्थच्या वागण्याचं काव्याला एकदम हसू येतं. काव्या तोंडावर हात ठेवते आणि हसत असते. पार्थला खूप छान वाटतं. तर इकडे जीवा नंदिनी मानिनी यांना विचारतो, काय आहे आज, कशाबद्दल बोलत होतात तुम्ही? आई सांग ना काय आहे आज. मानिनी म्हणते, मी कशाला काय सांगू तुला, तू तुझ्या बायकोला विचार ना आज काय आहे ते. जीवा नंदिनीकडे बघतो. नंदिनी म्हणते, तुम्हीच आठवून बघा ना काय आहे आज. नंदिनी मानिनीला म्हणते, आई मला उशीर होतोय, मी निघू का? मानिनी म्हणते, उशीर होतोय तुला? जीवा जा पटकन तिला सोडून ये. जीवा म्हणतो, आई हे बघ ना, आत्ताच मी व्यायाम करून आलोय, टी शर्ट पण भिजलाय.
मानिनी म्हणते, चांगली गोष्ट आहे, मग तू बाईकवरून सोड ना, येता येईपर्यंत तू चुकून पण येशील. आणि टी शर्ट घामाने भिजलाय ना, जा पटकन टी शर्ट चेंज कर आणि सोडव तिला, तेवढा वेळ ती थांबूच शकते. काय ग, तेवढा वेळ थांबशील ना? नंदिनी म्हणते, हो, फक्त टी शर्टच चेंज करायचं आहे ना, मी थांबते तोपर्यंत. का हो, थांबू ना? मानिनी म्हणते, हो अगं थांब तू, आमचा जीवा पटकन आवरतो. आणि आंघोळ, अगं आंघोळ तर काय सुपर फास्ट करतो. जीवा म्हणतो, आई मला आता उशीर लागतो, मी उशिरापर्यंत आंघोळ करतो. मानिनी नंदिनीला जीवाच्या लहानपणीचे आंघोळीचे किस्से सांगते. जीवा म्हणतो, आई माझ्या आंघोळीचे किस्से तू हिला का सांगतेस? अगं हिला सांगायची काय गोष्ट आहे का ती? मानिनी म्हणते, हिलाच सांगणार, अजून कोणाला सांगणार मी? आणि जीवा, नवरा बायकोला एकमेकांबद्दल सगळं माहिती असायला हवं, अगदी आंघोळीला किती वेळ लागतो हे सुद्धा माहिती असायला हवं. नंदिनी म्हणते, असू देत आई, मी निघते आता. नंदिनी निघता निघता जीवाला म्हणते, तुमच्यासाठी बदाम भिजवले, आठवणीने खा. नंदिनी निघून जाते. मानिनी म्हणते, जीवा बदाम भिजवून ठेवलेत ना तिने, ते खा आणि बघ आठवते का काही. जीवा म्हणतो, काय आठवायचंय, काय आहे आज? मानिनी म्हणते, तू जा बदाम खा, आठवेल तुला, जा. जीवा आतमध्ये निघून जातो. मानिनी हसत त्याच्याकडे बघत असते. तर इकडे पार्थ खूप हसत असतो आणि त्याच्याकडे काव्या टक लावून बघत असते. काव्या म्हणते, काय देशमुख आज बत्तीस दात दाखवून हसताय, आज काय ऑफिसला जायचं नाहीये का? का ऑफिस बंद, कंपनी बंद? का आज इथे बेंचवर बसून तुम्हाला बेंच रिन्युएट करायचं आहे का? पार्थ म्हणतो, आयडिया चांगली आहे ही. ही लाकडी पट्टी तुटलेली आणि याचा रंग. काव्या म्हणते, काय काय करताय तुम्ही? पार्थ म्हणतो, नाही मला मीटिंगला जायचं आहे, जातो मी, संध्याकाळी तुम्हाला घ्यायला येतो. काव्या म्हणते, का, कशासाठी? काही गरज नाही मला घ्यायला यायची. आणि एक मिनिट, आज मी स्वतःहून तुमच्या गाडीत बसले म्हणून तुम्ही स्वतःचं विमान असं लगेच उडवू नका, माझी मी घरी येऊ शकते. पार्थ म्हणतो, तुम्ही घरी यालच, त्यात डाऊट नाही आहे, पण मी असं ऐकले की तुम्हाला कोणीतरी दोन केक्स आणायला सांगितलेत. कोणी सांगितले असेल बरं, मला तेच आठवत नाहीये. काव्या म्हणते, मानिनी काकूनी मला सांगितले. पार्थ म्हणतो, हो आठवलं. आता बघा, तुम्हाला दोन केक्स आणायचे, दोन पिशव्या असतील तुमच्या हातामध्ये, आणि म्हणून तुम्हाला मदत करण्यासाठी तुम्हाला घ्यायला तर मी येऊ शकतो ना, येतो मी. पण मला हे सगळं आईने सांगितले. आई मला म्हणाले की जा काव्याला घेऊन ये. काव्या विचार करते आणि म्हणते, मानिनी काकूंनी दोन केक का आणायला सांगितले असेल? पार्थ म्हणतो, आईला हे चेक करायचं असेल की घरी बनवलेला केक चांगला असतो का बाहेरून आणलेला केक चांगला असतो, आणि त्यासाठी आईने तसं केलं असेल. काव्या पुन्हा चिडचिड करते. काव्या म्हणते, काहीही बोलाल का तुम्ही? काहीही बोलून मला शेंड्या लावाल का तुम्ही? पार्थ स्माईल करत राहतो. काव्या म्हणते, देशमुख आता चला, तुमची कंपनी तुमची वाट बघते.
पार्थ म्हणतो, येतो हा, निघतो आणि घ्यायला सुद्धा येईल हा मी, बाय. असं म्हणून पार्थ तिथून निघतो. पार्थ खूप खुश असतो. पार्थ मनात म्हणतो, आज काव्या स्वतःहून माझ्या मागे आल्या. आज पहिल्यांदा काव्याने स्वतःच्या पर्सनॅलिटीचा एक भाग शेअर केलाय. मित्र होण्याची एक होप दिली आहे आणि त्यांनी मला आज पहिल्यांदा एक पेटनेमसुद्धा दिले, आर्किटेक्ट बोका. लग्नानंतर पहिल्यांदा असं सगळं होतंय. महिन्याभरात गाडी इथवर पोहोचली आहे. महिन्याभरात हे असं होतंय म्हटल्यावरती होप्स आहेत. पार्थ विचार करत गाडीत बसत असतो आणि त्याचा फोन वाजतो. त्याला मेसेज आलेला असतो. त्याच्या मित्राने C C T V footage पाठवलेलं असतं. पार्थ मागे वळतो आणि काव्याला म्हणतो, काव्या. काव्या म्हणते, आता काय राहिले? पार्थ धावत तिच्याकडे येतो आणि तिला म्हणतो, ज्याने तुमच्यावरती हल्ला केला होता त्याचं C C T V footage मिळाले. दोघं ते फुटेज बघतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थला म्हणते, हा तर तोच माणूस आहे. पार्थ म्हणतो, काव्या, मला असं वाटतंय की हा पुन्हा एकदा आपल्यावरती हल्ला करू शकतो आणि तो वेगळ्या वेशात येऊ शकतो. मागच्या वेळेस त्याने तुमच्यावरती हल्ला केला होता, पण यावेळेस तो माझ्यावर, जीवावर किंवा काव्य म्हणते नंदिनी ताईवरती हल्ला करेल. तर इकडे दीपकने म्हाताऱ्या रिक्षा ड्रायव्हरचं रूप घेतलेलं असतं आणि तो रिक्षा घेऊन नंदिनीकडे येतो. नंदिनी घराबाहेरच उभी असते. नंदिनी आनंद निवाससाठी विचारून त्या रिक्षात बसते.